एका गावात एक सुशीला नावाची बाई राहत होती. तिला एक मुलगा होता. त्याचं नाव होतं रामू. रामू आईचा फार लाडका होता. रामूचा जन्म झाला, पण लवकरच त्याचे वडील वारले. तशी सुशीलाबाईंनी रामूचा राग केला नाही, त्याला बोल लावले नाहीत. उलट त्याची आई अन वडील दोन्ही होऊन त्यांनी रामूचा सांभाळ केला. त्याला वाढवलं, लहानचा मोठा केला, त्याला शाळेत घातलं, त्याला हवं नको सर्व पाहिलं. शाळा, दप्तर, कपडालत्ता सर्व काही केलं. त्याचं आजारपणही काढलं आणि दुखलं खुपलं पाहिलं. मात्र हे सर्व करताना त्यांनी कधीच रामूकडून कसलीच अपेक्षा ठेवली नाही. इतकंच काय, पण रामू मोठा होईल आणि आपले पांग फेडील, आपली म्हातारपणी विचारपूस करील अशी काही साधी स्वप्नही त्यांनी पाहिली नाहीत. मात्र एकदा काय झालं, सुशीलाबाई आजारी पडल्या. त्यांना थंडी वाजून ताप भरला. साधं उठून बसता येईना. मग त्या कामधाम तरी कसं करणार? त्या रामूला म्हणाल्या, रामू, आज मला बरं वाटत नाही. माझे एक काम कर, त्या दामले काकूंकडे जा, त्यांना तेवढा निरोप दे की मी मी दोन दिवस पोळ्यांना येणार नाही. करशील ना तेवढं? रामू हो म्हणाला. त्याने शाळेत जाताना दामल्यांच्या घरी तो निरोपही दिला. शनिवारी अर्धी शाळा. शाळेतून दुपारी घरी येताना तो जोशी डॉक्टरांकडे गेला. काल ते आईला पाहून तपासून इंजेक्शन देऊन गेले. डॉक्टरांनी रामूच्या हातात गोळ्यांची पुडी देत म्हटले, रामू, आईला ह्यातल्या दोन दोन गोळ्या दर चार तासांनी दे. ताप कमी होतोय का पहा. थर्मामीटरने ताप नीट तपास, तो लिहून ठेव, मला दाखव. काही झालं तर मला निरोप पाठव, मी येईल. रामू येताना औषध घेऊन आला. आईने काहीच खाल्लं नव्हतं. रामूने तिला चहा करून दिला, दोन चार बिस्किटं खाऊ घातली अन गोळ्याही दिल्या. रामू, माझे हातपाय फार दुखत आहे रे, जरा चेपून देतोस का? आई म्हणाली. रामूने मनाशी ठरवलं होतं जणू. आई जे काही सांगेल त्याला तो लगेच होकार द्यायचा, काम करायचा. शनिवार रविवार या दोन दिवसात त्याने आईची खूप कामं केली. जोशी डॉक्टरांच्या औषधं लागू पडली. रामूची आई दोनच दिवसात बरी झाली. सारं काही पूर्ववत झालं. आणि एक दिवस रामूनी आईच्या हातात त्याने तिच्यासाठी केलेल्या कामांचं बिल ठेवलं. रामूला फक्त एवढंच माहीत होतं की काम करायचं असतं, बिल द्यायचं असतं, पैसे घ्यायचे असतात. नाहीतरी या जगात सगळीकडे हा असाच व्यवहार चालतो. डॉक्टर औषधं देतात, बिल देतात आणि पैसे घेतात. दुकानदार सामान देतो, बिल देतो आणि पैसे घेतो. दूधवाला, भाजीवाला, सगळी माणसं काही ना काहीतरी काम करतात आणि त्या कामाच्या मोबदल्यात पैसे घेतात. आपणही आईची दोन दिवसात खूप कामं केली आहेत. निरोप दिला, औषधं आणलं, हातपाय दाबले, गोळ्या दिल्या, चहा केला, कपबशी धुतल्या, भात भाजी केली, भांडी घासली. मग या कामाबद्दल आईने आपल्याला पैसे द्यायला नकोत?
केल्या कामाचा मोबदला जो तो मागतो, मग मी मागितला तर त्यात काय चुकलं? अन असाच विचार करून रामूने चांगले चाळीस रुपयांचं बिल केलं. ते आईच्या हातात दिलं. पण आता आई कधी आपल्या हाती पैसे देईल याची तो वाट पाहू लागला. आणि एक दिवस रामूच्या उशीजवळ त्याला एक कागद दिसला. त्याने मोठ्या उत्कंठेने तो कागद उघडून पाहिला. तो काय दिसले आईने केलेलं बिल. त्यातील बिलाच्या कागदावर आईने रामूसाठी काय केलं, त्यासाठी किती पैसे, किती खस्ता खाल्ल्या, त्याला किती वेळा काय काय दिलं, त्याच्यासाठी किती कष्ट घेतले या सर्वांचा तपशील होता. पण त्या प्रत्येक गोष्टीच्या गोष्टीसाठी आईने केलेली मागणी मात्र शून्यच होती. रामूसाठी तिने खरं तर न बोलता खूप काही केलं होतं. पण रामूला कळावे, त्याला धडा मिळावा, आईच्या प्रेमात व्यवहार नसतो हे त्याला समजावं म्हणून तिने ते कागदावर लिहिलं होतं. इतकंच. आजवर तिने रामूसाठी जे जे काही केलं होतं त्याच्या बदल्यात तिने रामूकडून काहीच मागणी केलेली नव्हती. आईचे ते बिल पाहिलं अन रामूला आपल्या कृत्याची लाज वाटली. तो शर्मिंदा झाला. त्याला त्याची चूकही समजली. त्याचबरोबर रामूला हेही कळलं की आईच्या प्रेमात व्यवहार नसतो, जिथे फक्त देणंच असतं, निरपेक्ष आणि निर्व्याज. धन्यवाद.